आपण बघत आहात womens twenty four channel. Amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील तामसवाडी फाटा येथे आज भव्य आणि उत्साही कार्यक्रम पार पडला. शिवसेना माजी जिल्हा प्रमुख पाटील अरबट यांच्या वतीने आयोजित या शंकरपटाचे उद्घाटन शिवसेनेच्या उपनेत्या प्रीतीताई बंड, जिल्हा परिषद माजी आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम दिवंगत उपमुख्यमंत्री लोकनेता अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून झाली. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग आणि विधवा महिलांना साहित्य वाटप करण्यात आले. नंतर बैलजोडीचे पूजन करून गोपाल पाटील अरबट यांनी स्वतः बैलजोडी हाकलून शंकरपटाला सुरुवात केली. आयोजकांच्या वतीने पटप्रेमीसाठी नृत्यकलेचे विशेष आयोजन करण्यात आले होते. यात पुण्यातील लावणी सम्राट मानसी पुणेकर यांचा झिंगा डान्स प्रेक्षकांना पाहायला मिळाला. हजारोंच्या संख्येने प्रेक्षकांनी गर्दी केली होती आणि उत्साहाचे वातावरण होते. या शंकरपटाच्या पहिल्या दिवशी शेकडो बैलजोड्या दाखल झाल्या. ग्रामीण भागातील पारंपरिक खेळ आणि उत्साहाला आज नवे रूप मिळाले. अधिक अपडेटसाठी बघत राहा womens twenty four channel. धन्यवाद.